स्वामींसमोर किंवा मंदिरामध्ये आपण दिवा का लावतो किंवा आपल्या देव्हाऱ्यामध्ये दिवा का लावतो, त्या प्रश्नाचं उत्तर तीन गोष्टींना आहे. याच्यामध्ये अध्यात्म आहे, याच्यामध्ये परंपरा आहे आणि याच्यामध्ये विज्ञान सुद्धा आहे. तिन्ही गोष्टी या एका गोष्टीमध्ये दिव्यामध्ये सामावलेल्या आहेत. जर दोनशे पाचशे वर्षाचा जर काळ आपण पाहिला तर त्यावेळेला अंधार असायचा, तेव्हा लाईट्स नव्हत्या आणि लाईट्स नसल्यामुळे संध्याकाळच्या वेळेला अंधार असायचा आणि अंधाराचं आपल्याला उजेडात रूपांतर व्हावं किंवा अंधारातली एखादी वस्तू आपल्याला दिसावी या हेतूने परंपरागत रीतिरिवाज पडला आणि आपण मिळेल त्या वस्तूचा मिळेल त्या वस्तूचा उजेड करण्याचा प्रयत्न करू लागलो आणि अशा पद्धतीने तेल, वात जे काही मिळेल त्याचा आपण उजेड करून त्याची दिवाबत्ती म्हणून आपण संध्याकाळच्या वेळेला करू लागलो. कारण अंधार पडायच्या वेळेला आसुरी शक्ती जागृत होत असते. अशा वेळेला जर आपल्या घरामध्ये उजेड नसेल तर आसुरी शक्ती आतमध्ये घुसते. त्यामुळे आपण संध्याकाळच्या वेळेला दिवा लावायची पद्धत सुरू झाली. आणि देवासमोरच का लावायचा, तर देवाचं दर्शन आपल्याला घडावं, कारण अंधारामध्ये देवाचा फोटो किंवा देवाची मूर्ती किंवा काही दिसत नाही. त्यामुळे आपल्याला दिवा लावल्यानंतर आपल्याला देवाचं दर्शन घडतं संध्याकाळच्या वेळेला. असे हे परंपरागत चालत आलेला रीतिरिवाज आहे. आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर विचार केला, देवापर्यंत पोहोचवण्यासाठी एक माध्यम आहे अग्नी. म्हणून आपण स्वाहा म्हटलं की सर्व देव तोंड उघडत असतात आणि अग्निद्वारा आपण त्या देवतांना जेवण भरवत असतो किंवा घास भरवत असतो. म्हणजे आपण कोणत्याही कार्याची नोंद अग्निद्वारे देवतापर्यंत पोहोचवण्याचं काम हे अग्नी करत असते. म्हणून आपण जर समजा देवाची भक्ती केली तर देवाची भक्ती केल्याचं I witness आपण त्याला साक्षीदार म्हणू. आपण जर समजा स्वामींची भक्ती केली तर आता इथे साक्षीदार कोण आहे देवापर्यंत पोहोचवण्यासाठी? हा, या व्यक्तीने, या स्वामी सेवकाने इथे येऊन भक्ती केली तर ती अग्नी असते, ती अग्नी साक्ष असते. ती यमाच्या दरबारात सुद्धा सांगते, हा मी होते तिथे, म्हणून ह्या व्यक्तीने येऊन अशा प्रकारे इथे सेवा केली होती. आध्यात्मिक दृष्टिकोनातून अग्नी साक्ष असते, म्हणून अग्नीची प्रज्वलित करून आपण त्या पद्धतीने स्वामींसमोर किंवा इतर देवतांसमोर अग्नी प्रज्वलित करून आपण सेवा प्रार्थना कराव्यात असं विधिविधान आहे. दुसरं वैज्ञानिक दृष्टिकोन काय आहे, तर आपण ज्या ठिकाणी ज्योत पेटवतो त्या ठिकाणी जर शुद्ध तुपाची जर ज्योत आपण पेटवली तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉन्स क्रिएट होतात आणि ते इलेक्ट्रॉन्स त्या घरामध्ये, त्या वातावरणामध्ये तेवढ्या एरियामध्ये किंवा एका खोलीमध्ये तिथे भरपूर प्रमाणात इलेक्ट्रॉन्स येतात आणि संध्याकाळच्या वेळेला इलेक्ट्रॉनची कमी झाल्यामुळे घरामध्ये ऑक्सिजनचा अभाव झालेला असतो. म्हणून तुपाची जर ज्योत आपण घरामध्ये लावली तर मात्र त्या ज्योतीमधून मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्ट्रॉन्स निघाल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ऑक्सिजनचा साठा होतो आणि ज्या घरामध्ये अंधार असेल त्या ठिकाणी बघा संध्याकाळच्या वेळेला गेल्यानंतर दम लागायला सुरुवात होते, कारण त्या ठिकाणी ऑक्सिजन नसतो. म्हणून ज्या ठिकाणी उजेड असेल, उजेड म्हणजे हे ट्यूबलाईट वगैरे नाही, ट्यूबलाईट हा फक्त प्रकाश आहे, परंतु जेव्हा आपण ज्योत लावतो त्या ज्योतीमधून मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉन्स निघतात, त्या ठिकाणी ऑक्सिजन तयार होतं आणि त्या ऑक्सिजनमध्ये आपल्याला फ्रेश वाटायला लागतं आणि आपल्याला मन प्रसन्न होतं त्यावेळेला. आणि शेवटी समोर देवाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या देवतेचं किंवा फोटोचं सुद्धा आपल्याला नीट दर्शन होतं. अशा परंपरागत आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून, वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण घरात दिवा लावायचा असतो आणि दिवा लावल्याचं फळ आपल्याला अशा प्रकारे मिळत असतं. आता आपण जी ज्योत लावतो दिवा, त्याची वात कोणत्या बाजूला असावी, कशा प्रकारे असावी याचा सुद्धा नियम आहे. आपण बाहेरून घरात जाताना संध्याकाळच्या वेळेला खास करून हा नियम आहे. सकाळच्या वेळेला आपण कसाही लावतो, घाई गडबडीत कामाला जातो, परंतु आपण बाहेरून घरी घरात एंट्री करताना दरवाजाच्या उजव्या साईडला दिवा असावा, दिव्याची ज्योत उत्तरेकडे असावी किंवा पूर्वेकडे असावी, हा नियम लक्षात ठेवा. घरात पुन्हा सांगतो, आपण बाहेरून घरामध्ये जाताना उजव्या साईडला दिवा असावा, त्या दिव्याची ज्योत उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे असावी, दक्षिणेकडे अजिबात असू नये. सर्वसाधारण घरं पूर्व पश्चिमेला असतात. दोन जर आपण दिवे लावतो तर दोन्ही दिवे एक तर आपण इकडे लावतो आणि एक इकडे लावतो दरवाजासमोर आपल्या, परंतु ती चुकीची पद्धत आहे. जसे आता स्वामी आहेत, स्वामींसमोर आपण लावलेले आहे, एक दिवेचं तोंड दक्षिणेकडे आहे आणि एक उत्तरेकडे आहे, ते स्वामी आहेत, स्वामींसमोर सर्व चालेल, परंतु आपल्या घरी अशी पद्धत नको. एका दिव्याची एक जर दिवा लावला तर त्या दिव्याची पद्धत असे आपण घरात एंट्री करताना त्याची वात नेहमी उत्तरेकडे असेल असं आपण त्याची रचना करायची. अशा पद्धतीनं आपण रचना करावी, त्यामुळे आपल्याला त्या घरामध्ये सुख शांती समाधान मिळायला सुरुवात होते. दक्षिणेकडे फक्त वर्षातून एकच दिवस दिलेला आहे, दक्षिणेकडे वात करून त्याला यमदीपदान म्हणतात, तो दिवस येतो दीपावलीमध्ये आणि पितृकार्यासाठी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावतात. जर चुकून आपलं दिवा लावण्याची जर पद्धत दक्षिणेकडे असेल तर ती बंद करा, कारण त्याने घातक प्रयोग झालेले आपण पाहिलेले आहेत. पण पूर्वीच्या काळामध्ये दूध विकलं जायचं नाही, घरच्या घरी सांभाळायचे आणि त्या काळामध्ये तूप भरपूर मिळायचं, त्यामुळे ते तुपाचे दिवे लावले जायचे. त्याच्यानंतर तुपाच्या दिव्याच्या नंतर पुन्हा शेंगदाण्याचे तेल आलं, राईचं तेल आलं, बऱ्याच प्रकारचे तेल आले. ते तेलाने सुद्धा आपण दिवा लावतो, हरकत नाहीये. आपल्याला जरी गाईचं तूप शुद्ध तूप नाही मिळालं तरी चालेल, आपण कुठल्याही तेलाचा दिवा लावावा. परंतु बाजारामध्ये सेपरेट तेल मिळतं दिवा लावण्यासाठी, ते आणू नये, कारण ते कसलंही तेल कुठलेही तेल मिक्स केलेलं असतं. गाडीच्या इंजिन मधून निघालेला ऑइल सुद्धा फिल्टर करून ते वापरलेलं असतं आणि त्याच्यावर सरळ लिहिलेलं असतं हे खाण्यासाठी तेल नाही, फक्त देवासमोर जाळण्यासाठी तेल आहे. तर असे तेल जाळून त्याच्यातून विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. असे तेल आणि वात जाळल्यामुळे घरामध्ये मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड किंवा कार्बन मोनॉक्साईड निघण्याची शक्यता असते. म्हणून अशा तेलाचे दिवे शक्यतो घरात जाळू नये. वात एक असावी का दोन असावी, पुन्हा त्याच्यावरती पुन्हा दोन संघर्ष आहे. एक वात असू नये, दोन वाती असाव्यात सेपरेट आणि दोन वातीची एक वात करून जाळावी. दोन सेपरेट लावला लावायची काही आवश्यकता नाही. दोन वाती घ्यायच्या, दोन वाती एकत्रित करायच्या आणि दोन वाती एकत्रित जाळा, म्हणजे मेल फिमेल असा त्याचा अर्थ झाला. शंकर आणि पार्वतीचं रूप त्याला दिलेलं आहे. म्हणून हे अग्नी आणि स्वाहा त्याचं ते स्वरूप आहे. म्हणून आपण जसं ओम भूर्भुवः ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, म्हणजे हे सविता देवी तुझ्यापासून शक्ती घेणारा सूर्य जशी दुसऱ्याला ऊर्जा देतो, प्रकाश देतो, तशी सद्बुद्धी माझ्यामध्ये येऊ दे, अशा प्रकारची प्रार्थना या मंत्रामध्ये आहे. म्हणून सर्वात श्रेष्ठ मंत्र गायत्री मंत्र ठरवला आहे आणि त्याच गायत्रीचं रूप स्वरूप म्हणून अग्निदेवता आहे. आणि आपल्याला आपण केलेल्या भक्तीचा एकमेव साक्षीदार कोण असेल तर ती अग्नी असते. म्हणून अग्नी प्रज्वलित करण्याची परंपरा आध्यात्मिक लेवलला आहे आणि त्यामुळे आपण सेवा करतो, घरात दिवा लावतो, घरात कायम दिवा लावावा.